अवैध रेती चोरी प्रकरणी चालक व मालक यांच्यावर गुन्हा दाखल. ट्रॅक्टर ट्रॉलीसह आठ लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. पुलगाव डिव्हिजन पथक यांची कारवाई. देवळी तालुक्यातील येसगाव शिवारातील यशोदा नदी पात्रातून उपसा करून अवैध रेती वाहतूक करणाऱ्या चालक व मालक यांच्यावर पुलगाव डिव्हिजन पथक यांनी गुन्हा दाखल केलाय. यामध्ये एक ट्रॅक्टर ट्रॉलीसह एकूण आठ लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच आरोपीमध्ये ट्रॅक्टर चालक विलास हरिदास खेलकर राहणार मुरदगाव वयवर्ष एकतीस आणि ट्रॅक्टर मालक गौरव सावंत थोटे वयवर्ष पस्तीस राहणार येसगाव हे चालक मालक असून येसगाव जवळील यशोदा नदी पात्रातून कुठल्याही प्रकारचा परवाना नसताना अवैध रेती चोरी करत होते. मात्र पुलगाव डिव्हिजन पथक यांनी वीस जानेवारी रोजी यशोदा नदी पात्रात धाड टाकली असता त्यामध्ये बिना नंबरची ट्रॅक्टर ट्रॉलीसह किंमत आठ लाख पन्नास हजार आणि एक ब्रास काळी ओलसर रेती पाच हजार असा एकूण आठ लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस उपअधीक्षक राहुल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पुलगाव डिव्हिजन पथकाने कारवाई केली असून पुढील तपास सुरू आहे. सागर झोरे, SAHASIK NEWS twenty four, Pulgaon, Deoli.